नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस मंगळवार संबंधीच्या महत्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली न्यूज बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण जे काही केंद्राने आणलं होतं त्या विरोधात याचिका दाखल झालेल्या आहेत काही. ह्या आधीच्या याचिका अजून एक याचिका दाखल झालेली आहे तिसरी, पण त्या व्यक्तीचं किंवा त्या संस्थेचं नाव आजच्या पेपरला प्रॉपर नाहीये. पण या दोन तुम्हाला माहित पाहिजे की ह्या जो काही दहा टक्के आरक्षणाचा निर्णय रद्द करण्याची मागणी करणाऱ्या दोन महत्वाच्या संस्था, त्या म्हणजे एक जनहित अभियान आहे आणि एक युथ फॉर इक्वॅलिटी आहे. हे आधी आलं होतं पण तरी हे आज दोन प्रकर्षाने आलेले आहेत, हे दोघं लक्षात असू देत. महाराष्ट्रामध्ये स्मृतिभ्रंश की अल्झायमर याच्या उपचारासाठी अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये मेमरी क्लिनिक सुरू करण्यात आलेलं आहे. मेमरी क्लिनिकचा उद्देश आहे की अर्ली डिटेक्शन ऑफ सेंटर आहे की आधीच्या स्टेजमध्ये जर माहिती पडलं अल्झायमर किंवा स्मृतिभ्रंशाविषयी तर त्या पद्धतीने चांगले ट्रीटमेंट होऊ शकते त्या काळामध्ये. देशभरात अल्झायमर किंवा स्मृतिभ्रंशाचे चार पॉईंट एक दशलक्ष रुग्ण आहेत. सो हे एक तुम्ही बघू शकतात की हे किती झपाट्याने वाढत जात आहे. महाराष्ट्र राज्याचा एकात्मिक जल आराखडा मंजूर झालेला आहे आणि हे देशातलं पहिलं राज्य आहे की ज्यांनी जल आराखडा तयार करून त्यास वैधानिक दर्जा दिलेला आहे. सो राज्याचा एकात्मिक जल आराखडा तयार करून त्याला वैधानिक दर्जा देणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. सो हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. याच्यातले महत्वाचे मुद्दे काय आहेत तर राज्यातल्या सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांना वापरलेल्या संपूर्ण सांडपाण्यावर प्रक्रिया करून किमान तीस टक्के पाण्याचा पुनर्वापर करावा लागणार आहे. याच्यानुसार म्हणजे जेवढ्या काही नगरपालिका आणि महानगरपालिका आहेत ते जेवढं पाणी वापरतात त्या सांडपाण्याचा तीस टक्के तरी प्रक्रिया करून तुम्ही तेवढं पाणी वापरलं पाहिजे, परत एकदा पुनर्वापर केला पाहिजे. औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करून शंभर टक्के पुनर्वापराचे बंधन असणार आहे. म्हणजे बघा, महानगरपालिका नगरपालिकांना तीस टक्के, पण औद्योगिक इंडस्ट्रियल याच्यामध्ये जे सांडपाणी येतं त्याच्यावर प्रक्रिया करून शंभर टक्के ते पाणी पुनर्वापर करायचं आहे. प्रक्रिया केलेलं सुमारे चौतीस टीएमसी सांडपाणी स्वच्छ झाल्यावर शेतीसाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. म्हणजे प्रक्रिया झालेलं पाणी शेतीसाठी उपलब्ध राहील. राज्यातील एकूण दीड लाख दशलक्ष घनमीटर पाण्यापैकी वीस टक्के पाणी घरगुती वापरासाठी आहे. त्यावर प्रक्रिया करून त्यातील सोळा टक्के पाणी पुनर्वापरासाठी उपलब्ध करून दिल्यानंतर उद्योगांची पाण्याची संपूर्ण गरज भागवली जाणार आहे. म्हणजे वीस टक्के पाणी घरगुती याच्यासाठी जे वापरलं जातं त्याच्यावरची प्रक्रिया करून सोळा टक्के पाणी हे पुनर्वापरासाठी उपलब्ध करून दिल्यावर उद्योगांचा विचार करण्यात येईल. सो अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्याचा एकात्मिक जल आराखडा हे खूप महत्वाचं आहे आणि असं करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य. आपल्याकडे पाण्याचं दुर्भिक्ष किती आहे याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की याची आजच्या डेटमध्ये खूप खूप महत्वाची गरज आहे. हापूस याचा हंगाम लवकर सुरू झालेला आहे पण दरात घसरण सुद्धा झालेली आहे आणि आवकही वाढलेली आहे. याची कारणं काय आहेत तर रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात हापूस लागवडीचं क्षेत्र वाढलं आहे, त्याच्यामुळे उत्पादन पण वाढलं आहे. ऑब्व्हियसली उत्पादन वाढलं म्हणजे डिमांड कमी होणार, डिमांड कमी आहे, उत्पादन जास्त आहे, दर घसरण होईल.
कल्टार नावाचं रसायन येतं बघा, हे कल्टार नावाचं रसायन झाडाच्या मुळाशी फवारणी करण्यात येईल, तिच्यामुळे लवकर मोहर येतो झाडाला, परंतु याचे दुष्परिणाम झाडावर होतात, झाडाची पानं लवकर पिवळे होऊन गळून पडतात. सो कल्टार हे रसायन हापूस आंबा आणि त्याशी संबंधित. दुसरी महत्वाची जी I tag सुद्धा आहे. महाराष्ट्रात कशा कशाला जी I tag मिळालेला आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, आपण बऱ्याचदा बघितलेलं आहे. लोकसत्ताच्या संपादकीयाला अन्न सशक्तीकरणाचा मार्ग म्हणून आलेला आहे की फूड फॉर्टिफिकेशन. फूड फॉर्टिफिकेशन म्हणजे काय, आपण जे काही अन्नधान्य पिकवतो किंवा अन्नधान्य आपण डे टू डे लाईफमध्ये वापरतो त्या जीवनसत्व आणि महत्वाचे घटक मिसळून त्याच्यावर अजून प्रक्रिया केली जाते आणि त्याला सशक्तीकरण केलं जातं अन्नाचं, त्याला फूड फॉर्टिफिकेशन म्हणतात. म्हणजे तिच्यामध्ये जे व्हिटॅमिन्स कमी असतील, मिनरल्स कमी असतील ते तिच्यामध्ये ऍड करणं. त्याच्यामध्ये आता केंद्राचं हे धोरण होतं आणि हे केंद्राच्या धोरणाला राज्य सरकारनी सुद्धा त्याला रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि शिधा वाटप किंवा स्वस्त धान्य दुकान आहेत याच्यामध्ये गव्हाचं पीठ, डबल फॉर्टिफाईड मीठ आणि तांदळाचं पीठ ह्या तीन महत्वाच्या गोष्टी फॉर्टिफाईड करून महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये पण डब्ल्यू एच ओचा जर तुम्ही आकडेवारी बघितली की फूड फॉर्टिफिकेशनची गरज काय आहे ना नेमकी, म्हणजे आपण जी ज्वारी खातो तीच खायची आणि तिच्यामध्ये काही चेंजेस करायचे नाही किंवा जो गहू आहे तो तसाच आपण घेतला तर काय फरक पडू शकतो की त्याच्यासाठी काय आहे. आता हे तुम्ही बघा, जगातील दोन अब्जाहून अधिक स्त्री पुरुष बालकांना जीवनसत्व आणि मिनरल्स कमी प्रमाणात मिळतं, हे तर क्लिअर आहे. लोह कमतरतेमुळे स्त्री पुरुष शारीरिक कार्य करण्याची क्षमता तीस टक्क्यांनी कमी झाली. पहा, लोह कमतरतेमुळे म्हणजे आयर्न जे काही कमी मिळतंय त्याच्यामुळे स्त्री आणि पुरुष यांची फिजिकल वर्क करण्याची जी काही कॅपॅसिटी आहे ती तीस टक्क्यांनी कमी झालेली आहे. जागतिक स्तराचा विचार केला तर लोहाच्या कमतरतेमुळे चोवीस टक्के मातांचा मृत्यू होत आहे. चोवीस टक्के मातांचा फक्त मृत्यू हा लोहाच्या कमतरतेमुळे. ॲनिमिया, खाली बघा, ॲनिमिया असलेल्या स्त्रिया कमी वजन आणि प्रसूतीचा काळ पूर्ण होण्याआधीच बाळांना जन्म देतात, म्हणजे नऊ महिन्याआधीच बाळ जन्माला येतं, त्याची पूर्णपणे वाढ होत नाही. महाराष्ट्राचा विचार केला तर प्रजननक्षम वयात आलेले एकावन्न टक्के लोक, यात विशेष करून महिला आहेत, या ॲनिमियाने पीडित आहेत. सो हे एक महत्वाचं आहे आपल्यासाठी. महाराष्ट्रातली एकावन्न टक्के जनता जी प्रजननक्षम आहे ती सगळी ॲनिमियाने पीडित आहे आणि त्यात विशेष करून महिला. म्हणजे हे तुम्ही जर कॉलेज लाईफमध्ये अनुभवलं असेल की ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये मुलींची विशेषतः असते इच्छा ब्लड डोनेशन करायची, पण दोन गोष्टींनी त्यांना डावललं जातं. एक सर्वात मेजर कारण असतं ते म्हणजे त्यांचं एच बी लेवल कमी असते आणि दुसरं म्हणजे त्यांचं वेट कमी असतं बऱ्याचदा. सो मेजर रिझन जे असतं ते एच बी लेवलचं असतं. सो ती एक महत्वाची बाब आहे. त्यानंतर डेव्हिड मालपास, हे आपण बघितलं होतं की जे डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक बँकेच्या अध्यक्षपदासाठी नामनिर्देशित केलेली व्यक्ती आहे डेव्हिड मालपास. याच्यामध्ये महत्वाचं काय आहे तर जागतिक बँकेचे यापूर्वीचे अध्यक्ष जे होते जिम यॉंग किम, हे अमेरिकेत स्थायिक झालेले कोरियन होते. असं काय आहे अमेरिकेत स्थायिक झालेले कोरियन? कारण जागतिक बँकेचा अध्यक्ष कोण होणार किंवा जागतिक बँकेच्या अध्यक्षपदासाठीची व्यक्ती अमेरिकेची अध्यक्ष नियुक्त करत असतात, हा एक फॉर्मल नियमासारखा आहे.
की जागतिक बँकेचा अध्यक्ष अमेरिका ठरवणार आणि I am F आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे अध्यक्षपद नेहमीच युरोपियन व्यक्तीकडे असते. सो हे लक्षात ठेवायचं, जागतिक बँकेचं अध्यक्षपद अमेरिकी व्यक्तीकडं आणि I am एफचं अध्यक्षपद युरोपियन व्यक्तीकडं. आणि जागतिक बँकेचं अध्यक्षपद ठरवण्याचा जो काही अधिकार असतो तो अमेरिकेचे काही अध्यक्ष करत असतात ते. आणि डेव्हिड मालपास यांचं नाव त्यांनी सुचवलेलं आहे. I am F न्यूजमध्ये होतं बघा, आपण बघितलं होतं की I am F कडे पाकिस्ताननी मागणी केलेली आहे. पाकिस्तानची गंगाजळी परकी आहे, तिच्या आणि आर्थिक डबघाईला आलेला आहे पाकिस्तान आणि त्यांनी I am F कडे बेलआउट पॅकेज मागितलंय. आपण मी बेलआउट पॅकेज काय असतं ते तुम्हाला सांगितलं होतं मागच्या लेक्चरमध्ये, ते तुम्ही मला सांगाल कमेंट बॉक्समध्ये काय असतं ते. आदिवासींच्या वन हक्क सातबारासाठी विशेष मोहीम काढण्यात आलेली आहे आणि एक महिन्याच्या आत तिच्यावर पटापट कारवाई झाली पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे. किमान एक एकर जमीन जमीन देण्याचं मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत. कमीत कमी एक जमीन एक एकर जमीन दिली गेली पाहिजे आदिवासी वन हक्क सातबाराच्या अंतर्गत. त्याच्यानंतर जात पडताळणी समिती रद्द नाही करण्यात आलेली आहे. जात पडताळणी समिती रद्द न करता उलट अधिक सुटसुटीतपणा आणण्यासाठी तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातील कार्यप्रणालीचा विचार याच्यामध्ये केला जाणार आहे. सो आदिवासी वन हक्क सातबारासाठी विशेष मोहीम <clears throat> आणि जात जात पडताळणी समिती हे एक लक्षात असू देत. ग्रॅमी पुरस्कार डिक्लेअर झालेला आहे. एकसष्टावा ग्रॅमी पुरस्कार सोहळा होता दोन हजार एकोणावीसचा आणि याच्यामध्ये महिलांचा वरचष्मा राहिलेला आहे. आता ऑब्व्हियसली काय झालं होतं की मागच्या वर्षी टीका झाली होती, महिलांना याच्यामध्ये पुरस्कार प्रॉपर दिले गेले नव्हते, त्यांचं पर्सेंटेज कमी होतं आणि तिच्यावरून राडा झाला होता, म्हणून यांनी ह्या वर्षी महिलांना ते दिलेलं आहे. म्हणजे स्वतःहून हे आलेलं नाहीये, खूप टीका टिप्पणी झाल्यानंतर महिलांचा वरचष्मा, म्हणजे तसं तर हे म्हणणंच चुकीचं आहे वरचष्मा, बट स्टील याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांना त्यांनी आता समाविष्ट केलेलं आहे. संगीत क्षेत्रासंबंधीचे ग्रॅमी पुरस्कार असतात. या ग्रॅमी पुरस्कारांची संपूर्ण जी लिस्ट आहे, प्रत्येक कुणाला काय मिळालं तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्याचा चार्ट मिळेल. संपादकीय जे काही आहे लोकसत्ताचं तेही तिथे मिळेल, मटाचं संपादकीय तुम्हाला तिथे मिळेल. सो टेलिग्रामवरून संपादकीय नीट वाचत राहा. संपादकीयचे महत्वाचे मुद्दे मी ऑलरेडी कव्हर केलेले आहेत, बट स्टील डिटेलमध्ये वाचणं कधीही चांगलं असतं. ॲलिशिया कीज ही यांना यजमानपद मिळालं आणि चौदा वर्षानंतर महिलेला हा मान मिळालेला आहे ग्रॅमी पुरस्काराच्या यजमानपदाचा. सो अलिशिया कीज हे एक महत्वाचं आहे. उत्कृष्ट रॅप अल्बम मध्ये कार्डी ही पहिली महिला एकल विजेती ठरलेली आहे. सो हे एक महत्वाचं आहे. आणि कार्डीच्या बाबतीत कार्डी प्रेग्नंट असताना तिने ते काम पूर्ण करून सगळं हे केलं होतं आणि त्यात तिच्या तिच्या पतीने कशी मदत केली वगैरे याच्या संबंधित स्टोरी आलेली आहे. सो कार्डी ही पहिली एकल महिला उत्कृष्ट रॅप अल्बमसाठी तिला पुरस्कार, ग्रॅमी पुरस्कार. गायक ख्रिस कार्नेल याला when bad does God ह्या गाण्यासाठी मरणोत्तर पुरस्कार, ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. क्विन्सी जोन्स अठ्ठावीसावा ग्रॅमी पुरस्कार मिळवून इतिहास घडवलेला आहे. क्विन्सी जोन्स अठ्ठावीस ग्रॅमी पुरस्कार. ए आर रहमान यांनी कन्या रहिमा सम सह ते उपस्थित होते. त्यांच्या कन्याचं नाव रहिमा आहे. सो आता रहिमा आणि त्यांच्या कन्येवरून थोडा इश्यू पण झाला होता मधल्या काळात. त्यांनी बुरख्यामधलं ट्रॅडिशनल मुस्लिम अटायर जे आहे तिच्यातला एक फोटो शेअर केला होता आणि तिच्यावरून बराच ट्रोल करण्यात आलं होतं त्यांना. सो दोन हजार नऊ मध्ये स्लमडॉग मिलेनियरसाठी दोन ग्रॅमी पुरस्कार ए आर रहमान यांना मिळाले होते.
मिशेल ओबामा यांची उपस्थिती इथं फार महत्वाची ठरलेली आहे. त्यांच्या आयुष्यातलं संगीताचं महत्व त्यांनी इथं सांगितलेलं आहे. जिमी कार्टर अमेरिकेचे एकोणचाळीसावे अध्यक्ष. Faith a journey for all या बोली शब्दातील अल्बमला दुसरा ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. Faith a journey for all बोली भाषेतील पुरस्कार, जिमी कार्टर. अमेरिका आणि चीन यांच्यात व्यापार चर्चेची पहिली फेरी झालेली आहे, बीजिंगमध्ये सुरू झालेली आहे. आता अमेरिका आणि चीन यांचा व्यापारासंबंधीचा बराच इश्यू चालू आहे. डिसेंबरमध्ये अमेरिकेने चीनच्या दोनशे अब्ज डॉलरच्या वस्तूंवर आयात कर दहा टक्क्यावरून पंचवीस टक्के करण्याचा निर्णय घेतला होता, पण त्याला स्थगिती दिली होती की येत्या काळामध्ये चर्चेतून हे वर्कआउट करूयात. तुम्ही बघा, डायरेक्ट जर दहा टक्क्यावरून पंचवीस टक्के जर त्यांनी हे लावलं आयात कर, तर किती मोठ्या प्रमाणात आयात घटणार आहे किंवा चीनचा एक्सपोर्ट अमेरिकेला आहे तो कमी होणार आहे. सो हे याच्यावरूनच दिसतंय. आणि I am एफने याच्या संबंधी चिंता व्यक्त केलेली आहे की जर यांचा तिढा पटकन सुटला नाही तर याचा जागतिक स्तरावर परिणाम होतील. सो येत्या काळात बघूयात आपण अमेरिका चीन काय होतं. चंद्रबाबू नायडू जे आहेत त्यांनी नवी दिल्लीमध्ये उपोषण केलं आणि या उपोषणाचं जे हे होतं म्हणजे मेन उद्देश काय आहे तर आंध्राला विशेष राज्याचा दर्जा मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी उपोषण केलेलं आहे. चंद्रबाबू नायडू यांना बराच पाठिंबा मिळतोय सगळ्या धोरण. आपण बघूयात की विशेष राज्य काय असतं, विशेष राज्याचा दर्जा काय असतो. सध्या हा अकरा राज्यांना हा दर्जा आहे. यामध्ये जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड, मणिपूर, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम आणि सिक्कीम. म्हणजे जे नॉर्थ मधले हिली स्टेट आहेत, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड हे तीन लक्षात ठेवायचे. बघा, हे नॉर्थ मधले हिली स्टेट आहेत. त्याच्यानंतर सेवन स्टेट जे काही आहे, ईशान्य भारत सगळा, आणि तिच्यामध्ये एक सिक्कीम ऍड करा. सो तुम्हाला अकराचे अकरा राज्य मिळतात. तीन उत्तर उत्तर भारतातले हिली स्टेट, एक सिक्कीम अधिक सात सेवन सिस्टर. त्याच्यानंतर याचे निकष काय असतात? संसाधनांची कमतरता असणे, हिली रिजन म्हणजे पहाडी प्रदेश असणे, आदिवासी लोकसंख्येचं म्हणजे ट्रायबल पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणावर असणं, लो पॉप्युलेशन डेन्सिटी जनसंख्येची घनता खूप कमी असणे, सीमेजवळील राज्य किंवा संवेदनशील आहे किंवा बॉर्डर जवळचं आहे, म्हणजे जसं पाकिस्तान जवळचं काहीतरी इश्यू आहे, चीन जवळचा इश्यू आहे, असं जर काही असलं आणि ती संवेदनशीलता असली तर त्या केसमध्येही आपल्याला विशेष राज्याचा दर्जा मिळू शकतो. सो आंध्र प्रदेशने ही मागणी फार आधीपासून केलेली आहे आणि आंध्र प्रदेश या मागणीसाठी अडून आहे. भूपेन हजारिका यांना जो काही मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर झाला होता, या भूपेन हजारिकांच्या मरणोत्तर भारतरत्नाला स्वीकारण्यास त्यांच्या कुटुंबियांनी नकार दिलेला आहे. त्याचं कारण नागरिकत्व विधेयक हे आहे. आणि याचबरोबर प्रसिद्ध मणिपुरी चित्रपट दिग्दर्शक अरिबम श्याम वर्म शर्मा यांनी सुद्धा पद्मश्री परत करण्याची घोषणा केलेली होती याच महिन्यामध्ये. सो हे दोन महत्वाच्या गोष्टी आहे की नागरिकत्व विधेयक आपण बघितलेलं आहे काय असतं ते. सो <clears throat> तिथं सगळा हा विरोध चालू आहे नागरिकत्व विधेयकाला, नॉर्थ ईस्ट मध्ये हा खूप मोठ्या प्रमाणावर हे चालू आहे सगळं. सो भूपेन हजारिका ह्या मरणोत्तर भारतरत्न स्वीकारण्यास नकार दिलेला आहे, त्यामुळे ही फार मोठी बाब आहे. मटाचं संपादकीय जे काही आहे की बेबंद वापराने प्रतिजैविकीय निश्चर ठरतील. That is antibiotic resistance. मोठ्या प्रमाणावर अँटीबायोटिक्स आजकाल वापरले जातात. अँटीबायोटिक्स जनरेशनमध्ये येतात, फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन, जेवढा ऍडव्हान्स असेल ती नेक्स्ट जनरेशन असते. आणि अँटीबायोटिकच्या बाबतीमध्ये दोन हजार एकोणीस या वर्षातील सगळ्यात मोठा धोका जो असेल तो अँटीबायोटिक रेझिस्टन्स असेल. तुम्ही जर परत परत अशा पद्धतीने नेक्स्ट जनरेशन वापरत राहिला पेशंटवर तर त्याला रेझिस्टन्स येतो. हा डब्ल्यू एच ओ ने हे झालेलं आहे. म्हणजे ट्युबरक्युलोसिसच्या बाबतीमध्ये हे मल्टी ड्रग रेझिस्टन्सच्या केसेस भारतात सुद्धा सापडलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने जर आपण वापरत राहिलो तर दोन हजार एकोणीस साठी सगळ्यात मोठा धोका हाच असेल. हे संपादकीय सुद्धा तुम्ही डॉक्टर सुशील SPOTLIGHT या आपल्या टेलिग्राम चॅनलला वाच-, बघू वाचू शकता. ज्या पद्धतीने हे नाव लिहिलेलं आहे तसंच टाईप करायचं, इथं गॅप वगैरे डॉट वगैरे देऊ नका. युट्यूबचं जे नाव आहे तेच नाव आपल्या टेलिग्राम चॅनलचं आहे, तसंच टाईप करायचं, तुम्हाला सापडेल. Organic organisation for economic cooperation and development, पॅरिसला याचं हेडक्वार्टर आहे, फ्रान्समधली ऑर्गनायझेशन आहे. दोन हजार अठराचा रिपोर्ट जर बघितला तर विकसित राष्ट्रांमध्ये मल्टी ड्रग रेजिस्टन्सचा दर सतरा टक्के आहे, तर विकसनशील राष्ट्र भारत चीनमध्ये हा चाळीस टक्क्यापर्यंत आहे. म्हणजे मल्टी ड्रग रेजिस्टन्समध्ये काय असतं की ह्या सगळ्या जे काही जास्तीच्या ड्रगचं कॉम्बिनेशन असतं त्याचा रेजिस्टन्स येतो आणि त्याचा वाप तुमच्या बॉडीवर इम्पॅक्टच होत नाही आणि तिच्यामुळे परिस्थिती अजून खोलवत जाते. म्हणजे नवीन अँटीबायोटिक शोधण्याच्या आधीच आपल्याला त्याचा जर प्रभाव नष्ट झाला तर मग हे पूर्ण मानव प्रजातीसाठी खूप प्रॉब्लेमॅटिक ठरणार आहे. सो अँटीबायोटिक रेजिस्टन्स संबंधी खूप प्रॉपरली आपण वर्कआउट केलं पाहिजे. स्वतःहून कुठल्याही नेटवरून गोळ्या घेऊ नका. प्रोफेशनल इथिक्सचाही याच्यामध्ये भाग आहे, डॉक्टरांच्या प्रोफेशनल इथिक्सचा. सो हे एक महत्वाचं आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपल्या जे काही स्पॉटलाइटच्या महत्वाच्या नोट्स आहेत त्याची ई कॉपी तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल. मी आज परत सगळ्या ई कॉपी पोस्ट करेल, जे लोक नवीन ऐकताय त्यांच्यासाठी ते तिथून डाउनलोड करू शकता. हार्ड कॉपी सदाशिव पेठेतल्या वेदांत झेरॉक्सवर आहे, तुम्ही ई कॉपी घेऊन कुठूनही प्रिंट करू शकता, तो काही इश्यू नाही आहे. सो डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनललाही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे काही सजेशन असले ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि ज्या लोकांना नोटिफिकेशन येत नाही त्यांनी घंटी वाजवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.